श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप आगाध आहेत. ज्या भक्ताने मनापासून स्वामींची भक्ती केली त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार हे नक्कीच केलेले आहेत. त्याचबरोबर एखादा भक्त जर एखादी गोष्ट हवी आहे यासाठी जरी म्हणजे स्वार्थापोटी स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी देखील स्वामींनी त्याची सेवा ही स्वीकार केलेली आहे आणि त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कार नक्कीच केलेले आहेत. त्यामुळे जेव्हा निस्वार्थ भावनेची भक्ती असते ना, तेव्हा स्वामी चमत्कार हे करतच असतात. स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, म्हणजेच अशक्य ही शक्य करणारे स्वामी आहेत. आणि असाच एका ताईंच्या आयुष्यामध्ये घडलेला स्वामींचा अनुभव आहे. तर त्या ताईंचं नाव ही माया तायडे आहे आणि त्या नागपूरमध्ये राहणाऱ्या त्या ताई आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी केवढा मोठा चमत्कार केलेला आहे हा अनुभव आज तुम्ही ऐकायचा आहे. चला तर मग या नागपूरमध्ये राहणाऱ्या ताई माया तायडे यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे?
हो ताई, अनुभव सांगायचा आहे मला.
नाव सांगायचंय तुम्हाला?
हो, माझं नाव आहे माया माया तायडे.
बर बर. आणि राहता कुठे तुम्ही?
मी नागपूरला राहते.
नागपूर, अच्छा अच्छा. हां हां, सांगा अनुभव.
ताई, माझं कसं झालं, माझ्या मुलाची खूप तब्येत खराब झाली होती.
हां हां हां.
तर
कशामुळे, म्हणजे काय प्रॉब्लेम होता?
माझ्या मुलांच्या दोन्ही किडन्या डॉक्टरांनी फेल सांगितल्या.
अरे बापरे.
हो.
आणि काय प्रॉब्लेम सांगितला असेल की दोन किडन्या फेल होण्यापाठीमागे?
माहिती नाही ताई, काय काय प्रॉब्लेम झाला हे माहितीच नाही. 18 वर्षाचा मुलगा आहे माझा आणि चांगला 10वीमध्ये चांगल्या मॅरिटमध्ये पास झाला, 12वी पास झाला आणि तो 4-5 वर्षांनी जेवण नव्हता करत. तर लॉकडाऊनपासनं तर तो जेवण नव्हता करत, तर त्याच्यामुळे कसं आम्ही बाहेर वगैरे औषध वगैरे डॉक्टरकडे न्यायचं, त्याला दाखवायचं. तर एक दोनदा आम्ही म्हटलं सिकल्स वगैरे चेक करा म्हणे, तर आम्ही सिकल्स चेक केलं त्याचं. तर डॉक्टरांनी सांगितलं तर सिकल्स नाही आहे म्हणे याला. तर मग जेवण वगैरे करायचं नाही, त्याची हालत तशी खराब व्हायची, जेवणाच्यावर दुर्लक्ष होत गेलं. तर मला असं वाटतं की आजकालचे मुलं खाण्यामध्ये थोडंसं वेळ करतात आणि मी जॉब करते, जॉब करण्यामुळे माझे थोडंसं लक्ष दुर्लक्ष झाल्यासारखं झालं त्याच्याकडे.
हां.
तर आम्ही त्यांना डॉक्टरकडे नेलं आणि डॉक्टरांनी त्याचे तपासण्या केल्या.
हां.
तपासण्या केल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं की याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत म्हणे.
हं.
18 वर्षाचा माझा मुलगा आहे.
हां.
तर हो, तर आमची पायाखालची जमीनच निघून गेली. तर बापरे म्हटलं, आता कधी विचारही नव्हता केला म्हटलं या गोष्टीचा, आता कसं करायचं बुवा.
अरे बापरे!
हो, तर मी मोबाईलमध्ये पाहिलं, मी म्हणजे मी कधी माझ्या आयुष्यामध्ये असं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो पाहिलेला होता आणि त्यांच्यावर नाव होतं, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हं, हं.
तर हे माझ्या लक्षात होतं. म्हणजे माझं आता वय 50 आहे, 50 वर्षाचं वय आहे माझं.
हं, हं.
तर मी मग आता माझ्या म्हणजे भयानक असं भयान म्हणजे विचार वाटला, आता जेव्हा कोणाकडे जाऊ, काय करू, कसं करू.
हो ना, हो ना.
तर मी मोबाईलमध्ये पाहिलं, तर मोबाईलमध्ये पाहिल्यानंतर एकदम मला मन आवरणं असं झालंच नाही. मी म्हटलं आता कसं करू बा, विचार वाटला त्या गोष्टीचा.
काय करायचं?
तर मी स्वामी सेवेचं म्हणजे त्यांचं नामस्मरण करायला लागले.
हां, हां. रडू नका ताई तुम्ही. शांत होऊन सांगा. अगोदर डोळे पुसा आणि मग सांगा. नाही कधी
त्यांचं नामस्मरण करायला लागली. एक महिना मी हॉस्पिटलमध्ये राहिली.
हं.
हॉस्पिटलमध्ये राहिल्याच्या नंतर मग त्याची तशी मी नामस्मरण करायची आणि जॉब करायची. म्हणजे मी भयाधीन अधीन भयाधीन झालं माझं मन, माझ्या मुलांचं वगैरे, माझ्या घरच्यांचं हे, कारण माझा खूप हुशार मुलगा आहे.
हां, हां.
तर त्याचं सरांनी, डॉक्टरांनी सांगितलं की याची डायलिसिस मरतपर्यंत आयुष्यभर याचं डायलिसिस करावं लागेल म्हणे.
अरे, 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 अरे!
तर डॉक्टरांनी सविस्तर सांगितलं आणि त्याचं डायलिसिस एका महिन्यामध्ये 10-12 वेळा डायलिसिस आमच्या प्रेझेंटीतच झालं, ॲडमिट होता तो.
अरे, अरे!
डायलिसिस होतं 2 दिवसाच्या नंतर, 2 दिवसाच्या नंतर त्याचं डायलिसिस व्हायचं. पैसा भरपूर लागला, 2-2.5 लाख रुपया लागला त्याचा पैशाला.
हां, हां, हां.
मग मी असंच मनामध्ये म्हटलं, देवा काही नको करू स्वामी महाराज म्हटलं, माझं एकच मागणं आहे, मला धन दौलत पैसा प्रॉपर्टी काहीच नाही पाहिजे, काही सुखाचे राहतील म्हटलं, मला पोरगा कमवून देईल म्हटलं, माझ्या मुलाचं डायलिसिस थांबता म्हटलं.
हो ना, हो ना. हां. हं, हं.
हा माझा अनुभव आहे. आता ती खरं काय खोटं काय हे तुम्हाला नाही माहिती. तर मग स्वामी महाराजाला म्हटलं, तुला तुला डायलिसिस थांबू द्या म्हटलं, स्वामी महाराज मी काहीच नाही मागत म्हटलं, कारण डायलिसिस माझ्या त्यानं नाही करणं होणार म्हटलं, माझ्या धावपूस नाही होणार म्हटलं, आणि या वयात म्हटलं 18 वर्षाच्या पोराला म्हटलं आयुष्यभर डायलिसिस मी कसं करू शकतो म्हटलं. असं मी माझ्या देवाला स्वामी महाराजांना खूप भजायची, खूप मनामध्ये नामस्मरण राहत 24 तास कामही जॉबही करायची, ते माझं चालू चालू होतं.
हो ना, हो ना. हो, हो.
पोझिशन झाली की त्याचं डायलिसिस थांबलेलं आहे ताई. आता डायलिसिस म्हणजे रिपोर्ट चेक केले आणि ब्लड वगैरे टेस्ट वगैरे केल्या त्याच्या.
हां, हां.
तिकडनं हॉस्पिटलमधून त्याला डिस्चार्ज केला आणि मी दुसऱ्याकडे आणला आणि त्याला तर दुसऱ्या डॉक्टरांनी सांगितलं की म्हणे याला आता रिपोर्ट नॉर्मल आहे म्हणजे पोटॅशियम नाही आहे वाढत आहे, म्हणजे त्याला डायलिसिसची गरज नाही आहे म्हणे.
अरे वाह!
हा एक माझा अनुभव स्वामी महाराजांचा मला प्रसिद्ध.
हां, हां. म्हणजे तो पूर्ण व्यवस्थित झाला ताई?
हो, तर थोडीशी अजून प्रॉब्लेम आहे, तो डायलिसिस त्याचं थांबलेला आहे. आता सरासरी जस्ट आणि ॲडमिट केल्यानंतर माझी ही गोष्ट माझी 4-5 महिन्याचा अंतर झालेला आहे, जुळलेली आहे स्वामी सेवेमध्ये.
हां.
तर ती ही नोव्हेंबरची गोष्ट आहे, नोव्हेंबरमध्ये.
हां, आणि डॉक्टरांनी त्या किडन्यांचं काय सांगितलं?
तर त्यांनी किडन्या दोन्ही फेल आहेत म्हणजे असं त्यांनी डिटेल्स दिलेला आहे. 6 महिन्याचा कोर्स सांगितलेला आहे. 6 महिने, आता 5 महिने त्याच्या औषधीला होत आहे 5 महिने. आणि 4 महिन्यामध्ये 6 महिने झाल्यानंतर त्याची एक खूप मोठी टेस्ट सांगितली आहे.
अच्छा.
टेस्ट सांगितल्यानंतर त्याचं निदान लागणार आहे की त्याला ट्रान्सप्लांटची गरज आहे किंवा नाही आहे.
हां, हां. फक्त डायलिसिस थांबलं आपलं.
डायलिसिस थांबलेला आहे. जसं मी त्यांची सेवा चालू केलेली आहे, त्यांची सेवा स्वामी महाराजांचा फोटो आणलेला आहे.
हां, हां.
आणि
नाही, स्वामींच्या कृपेने होईल ताई व्यवस्थित. आता तुम्हीच विचार करा ना, जे डायलिसिस इतक्या वेळा करावं लागत होतं ते स्वामींच्या कृपेनं थांबलं ना, मग अजून पण पुढे स्वामी चमत्कार करणार.
तेच तर हो, माझा सरासरी माझा मुलाचं 3 महिने झाले डायलिसिस नाही आहे, कारण आम्ही ॲडमिट होतो कंटिन्यू, त्याचं 10-12 वेळा डायलिसिस करण्यात आलं. आम्ही 1 महिना होता ॲडमिट.
अरे किती ते हाल होत असतील.
हो, तर आता त्याचं असं थोडंसं प्रॉब्लेम हे आहे. आता मी आता 21 तारखेचा स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे ताई, तर मी 21 दिवसाची सेवा चालू केली आहे, पारायण चालू केलेलं आहे त्यांचं.
हां, हां.
सारामृत, स्वामी चरित्र सारामृत मी पठण करत आहे.
हां, हां. हां, हां.
त्याचा एक्सपिरियन्स काही नाही, काही कसं करावं लागते, काय लागते पूजा, जसं मोबाईलमध्ये सांगितली तशी करत आहे. कारण आमच्याकडे कोणीच स्वामी सेवेचं आमच्या वस्तीमध्ये कोणी रिलेटिव्हमध्ये असं कोणीच नाही आहे.
हो, हो, हो.
मी एकटी आहे, तरी पण मला स्वामी महाराजांची सेवा खूप आवडली. मनाभावातून, अंतरात्म्यातून मला सेवा असं वाटते की जगात जर कोणी असेल तर स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनामध्ये आहे,
हं, हं, हं.
तेच आपल्या पाठीशी आहे.
हो, हो.
तर आता थोडंसं हा हॅलो.
प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतात स्वामी समर्थ.
हो, तर मग मी आता थोडंसं माझ्या मुलाचं कसं थोडंसं आता त्याची थोडीशी हालत खराब झाली आहे, म्हणजे नुसतं रोड डायलिसिस थांबले, त्याचं गोळ्या खूप चालू आहे, त्याला औषध वगैरे.
हं, हं, हं.
तर त्याची थोडीशी हालत थोडी खराब दिसते ताई. रोड दिसून राहिला तो. तर मी म्हटलं त्याचं आता कसं करू, घाबरत मन तुझं जाग्यावर नाही आहे, पूर्णतः तुझं जाग्यावर नाही आलेला तो.
हं.
तर त्याची मी सेवा केली आहे, सारामृत चालू केलेला आहे तिथे. आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणते आणि 11 माळी जपत आहे ताई. 108 माळी, 11 माळी जपते एकाच टायमाला,
हं. हां, हां, हां.
सकाळच्याच टायमाला. माझं रात्री जॉबला 11 वाजता येते ना मी घरी, रात्रीला माझं रात्री जमत नाही. तर रात्री एक माळ जपते आणि 3 वेळा तारक मंत्र जपते.
हं.
त्याचं तीरथ पण मी देत आहे माझ्या मुलांना.
हां, हां, हां.
माझं आता एकच म्हणणं आहे स्वामी महाराजाला की माझ्या पोराचं जसं डायलिसिस थांबवलं, आता एक रिपोर्ट आता जे टेस्ट करणार आहोत आम्ही, त्या टेस्टमध्ये रिपोर्ट चांगला आला पाहिजे, याला ट्रान्सप्लांटची गरज नाही. त्याच्या दोन्ही किडन्या चांगल्या झालेल्या बस. तर हा माझा आयुष्याचा फर्स्ट अँड लास्ट अनुभव समजून मी स्वतःला मला खरंच स्वामी महाराजांनी प्रचिती दिली.
हो, खूप मोठी प्रचिती आहे ताई.
नाही दिली पाहिजे ताई माझ्या पोराच्या जीवनासाठी. मी काय सांगू नाही शकत, माझा अर्थ नाही आहे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये. कारण पोरगा दवाखान्यातून आणल्याच्या नंतर तोही स्वतः घाबरतो. त्याला डॉक्टर तो म्हणतो की त्याला डायलिसिस एक लाईन टाकली, दुसरी लाईन टाकली ताई त्याची माझी मदत त्याच्या ब्लड त्याचं डायलिसिस म्हटलं म्हणजे ब्लड चढत होतं त्याच्या खाण्यातून डाएटमधून त्याला ब्लड नाही बनत आहे त्याचं.
बापरे!
पाहिजे ना जेवणातून त्याचं डायलिसिसमधून त्याच्यामधून प्रॉब्लेम आहे. तर माझं एकच आता असं म्हणणं आहे की स्वामी महाराजांना कसं तुम्ही ना डायलिसिस थांबवलं स्वामी महाराज माझ्या दोन्ही माझ्या मुलाच्या दोन्ही स्वामी महाराज चांगल्या करावं, त्याच्या आराम द्यावा.
हो, हो. करतील, करतील. करतील ताई. जेवढा आतापर्यंत तुम्ही विश्वास ठेवला ना स्वामींवर, तेवढाच विश्वास तुमचा स्वामींवर कायम राहू द्या. स्वामी अशक्य ही शक्य करणारे आहेत ताई.
पण असं एक वाटते ना ताई, आपण स्वामी महाराज आपले करता धरता पालनहार आहेत, पण मी त्याची आई आहे ताई, तर त्याची आई सुद्धा करणारच आहे.
हो ना, हो ना. प्रत्येक गोष्ट तुमच्या देखत होतीये ताई आणि आई म्हटल्यानंतर अगदीच हळवं काळीज असते अगोदरच.
हो,
आणि त्या आईच्या समोर जर एवढं तिच्या बाळाचे हाल होत असतील तर खरोखरच खूप वाईट परिस्थिती, म्हणजे सहनशीलतेच्या पलीकडे आहे ताई.
पण तरी झालेलं आहे की तुमचे स्वामी संदेश इतके छान ऐकतो ताई, मला इतकं छान वाटतं तुमचं ऐकते मी. तुमची जे सांगण्याची जी पद्धत आहे, जी बोलण्याची आहे, एक मन भारावून जाते. असं वाटते काहीतरी ह्या जगात काहीतरी खूप चांगलं आहे. ते तुमची भाषा, जे बोलण्याची सांगण्याची जी पद्धत आहे, ते तुम्ही हृदय कशी भरून तुम्ही विश्वासात घेऊन म्हणजे एकदम तातडीनं कोणापर्यंत कसं पोहोचवू मी माझे स्वामी संदेश, हा तुमचा दृष्टिकोन राहतो, मला इतका आवडला ताई.
हां.
आणि आता जस्ट अगोदर एका ताईचा तुळजापूर भवानीवरच्या ताईचा मी आता जस्ट ऐकला, तुमचा नंबर मी डायल केला आणि म्हटलं माझं मन असं झालं एकदम की मी तशी बोलावं आणि शेअर करावं.
हो, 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 हो. हां.
आता तिचा त्या ताईचा इतका छान अनुभव तर तेवढा तर माझा नाही वाटत आहे, पण मला इतकं आहे की माझ्या मुलाचं डायलिसिस 3 महिने झालेले आहे, थांबलेलं आहे. कारण आम्ही हप्त्याच्या हप्त्याला त्याचं पोटॅशियम चेक करत असतो, तर ते डॉक्टरांना दाखवतो तर ते डायलिसिस नाही म्हणतात, डायलिसिसची गरज नाही आहे म्हणते.
हो.
तर असं माझं असं म्हणणं की हमेशाच तशा रिपोर्ट आल्या पाहिजे बुवा, असं माझं बस माझ्या पोराची हालत बनली पाहिजे, काही खाण्या घेण्याला लागलं पाहिजे, तो चांगलं त्याची हालत रोज दिसत आहे ना.
हं.
तर माझं स्वामी महाराजांना, स्वामी माऊलीला एकच म्हणणं आहे, माझ्या जेवणाला लागलं पाहिजे चांगला. आणि बाकीच्या मुलं जसे दिसतात मला, त्याच्या मुलाकडे पाहत माझ्या मुलाकडे माझं मन खूप दुखी होत आहे. मी कसं करू, काय करू तेव्हा स्वामी महाराजांचं माझं मन.
नाही का, काळजी करू नका ताई, करतील स्वामी व्यवस्थित.
ताई माझं ते देवाला तुम्ही स्वामी महाराजांना प्रेस करून तुम्ही करा. माझ्या मायाच्या मुलाला चांगलं चांगलं झालं, व्यवस्थित झालं पाहिजे.
हो हो. हो ताई, प्रत्येक जे ज्या लोकांपर्यंत ताई तुमचा व्हिडिओ जाईल ना, प्रत्येक जण तुमच्या बाळाला व्यवस्थित करण्यासाठी प्रार्थना करतील ताई स्वामींना.
ताई माझा पोरगा खूप छान आहे ताई. मी काय सांगू ताई, माझं पोराचं खूप होतं माझा, पण त्याच्या चेहऱ्याकडे पाहते रात्र दिवस त्याच्या सेवेत. त्याला म्हणजे वेळ पण तसंही ते वेळ वेळ पागल त्याची जी लक्षणं असतात त्याच्या हरपर्यंत म्हणजे पोराला विचारत राहते, रात्रभर झोप उठून बसते. त्याला म्हणते सरळ म्हणते मग तू सांगू, तू मी तकलीफ तुला सांगून तू काय करू शकतो, बरोबर आहे का त्याचं वाटतं मी तुला माझा त्रास नाही, तू काय करू काय करते सांग, तू काय दुखते, काय प्रॉब्लेम आहे का?
हो ना, हो.
त्याला सिरप तारक सिरप देत राहते ताई. पण ते मम्मी एवढी पागल त्याही देहातपर्यंत स्वामी समर्थ स्वामी समर्थ काऊन म्हणत राहते.
हम्म हम्म.
काय रे दादा म्हटलं स्वामी समर्थ महाराजांचं नाव घे, स्वामी स्मरण कर, चांगलं तू ते देव तू धीरज देऊन राहिली म्हणजे तारक मंत्रात. मला काहीच नाही दोन म्हटलं सबुरी श्रद्धा ठेव, सबुरीचं फळ नेहमी तिथे राहते. आज नाही होईल उद्या नाही होईल, तर स्वामी महाराज प्रचिती द्यावं लागत. आयुष्य थांबलं हा खूप मोठा परिस्थिती झाली माझ्या जीवनामध्ये, माझ्या पोराच्या भविष्यासाठी. म्हणून मी हे थोडं तुमच्यापर्यंत शेअर केलं, माझं मन हलकं झालं आहे.
हो ना, हो ना ताई. तुम्ही एवढं रडताय ताई, एवढं तुमचं काळीज भरून आलंय ना, त्यामुळे तुमचा आवाज सुद्धा स्पष्ट आला नाही ताई.
हो.
तुम्ही एवढं म्हणजे प्रत्येक शब्दा शब्दामध्ये दुःख भरलेलं आहे असं दिसतंय ताई.
खूप दुःख आहे ताई, मी सांगू नाही शकत. माझ्या जीवनामध्ये दुःख इतकं झालेलं आहे. तर माझी स्टोरी जर, माझं जर जीवनाची स्टोरी कहाणी जर तुम्हाला सांगितली तर तुम्हाला माझ्याबद्दल खूप वाटत, कारण की माझ्या आयुष्यामध्ये मी स्वतःसाठी कमी पण माझ्या स्वतःच्या आई वडिलांसाठी, बहीण भावासाठी जगत आहे जास्त. माझं जीवन तसंच म्हणजे माझं खूप आयुष्य दुःखात पार पडलं आणि सगळ्यात जास्त म्हणजे मला दुःखापेक्षा दुःखाची सवय जास्त झाली आहे.
हो ना. हो ना, हो ना. आता एवढं मोठं संकट आहे म्हटल्यानंतर सुख कुठे सापडायचं आणि ते पण काळजाच्या तुकड्याला जर त्रास होत असेल तर सुख नाहीच ना.
काय बस माझं एकच, माझं रात्र दिवस सकाळ संध्याकाळ जेव्हा मी स्वामी महाराजांची धाव करत राहते. स्वामी महाराज माझ्या पोराला, माझं शांतनू नाव आहे माझ्या मुलाचं, माझ्या शांतनूला किती चांगलं करा. धन नाही दौलत नाही, मला काही नको तुमच्यापासून. माझ्या पोराला चांगलं करा, त्याला शांत करा.
हो ना. हो ना, हो ना.
मी त्याची चांगलं होईल नाही तर तू माझा पोरगा प्रॉपर्टी धन दौलत कमवून बस माझ्या माझ्या लेकराला, माझ्या शांतनूला. तुम्हाला 3 पोरं आहेत ताई मला. माझा हा लहान मुलगा आहे सध्या,
अरे अरे.
आहे, माझा 18 वर्षाचा आहे तो.
हा हा हा.
त्या वयामध्ये, ज्या वयामध्ये त्याला प्रॉब्लेम झाला, सगळं डॉक्टर म्हणत की व्यसन करते, जर तो शिकलेला मुलगा, CBSE pattern होतं त्या पोरानं आणि 93 60 पॉईंट मिळाले त्याला 10व्या वर्गामध्ये.
अरे अरे.
आता एक रिपोर्ट चेक करायची आहे. आता त्याला 25-35 हजाराचा त्याला रिपोर्ट आहे. टेस्ट केल्यानंतर त्याला डायलिसिस प्लान लागते नाही लागत, आता तो रिझल्ट त्याच्यानंतर आहे. आता तो त्याचा रिझल्ट आता पाहते त्याच्यावर आहे.
हां.
बस माझं स्वामी महाराजांना एकच म्हणणं आहे, स्वामी महाराजांना जो रिपोर्ट चेक करू आम्ही, त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट निघाला पाहिजे.
हो, निघेल निघेल ताई. प्रत्येक स्वामी भक्ताला मी मनापासून विनंती करते की प्रत्येक स्वामी भक्तांनी या ताईचा मुलाचा रिपोर्ट व्यवस्थित यावा यासाठी प्रत्येक आपापल्या परीने स्वामींना प्रार्थना करावी.
हो ताई, खूप उपकार होत ताई तुमचे. हा शब्द माझा अनमोल होणार आहे, आता मोल नाही राहणार आहे. बस माझं एकच सांगणं आहे की एवढं तुम्ही शेअर करा आणि सांगा सगळ्यांना.
हो हो ताई, हा अनुभव तुमच्या शब्दामध्येच ऐकतील सर्वजण, म्हणजे प्रत्येकाला समजेल की एका आईचं दुःख किती काळीज भरून येतं ताई, खरोखरच.
माझं मन तुम्हाला काय काय माझं मी दुसऱ्याचं दुःख नाही पाहू शकत, स्वतःच्या मुलाचं दुःख कशी पाहू शकतो ताई.
हो ना, हो ना ताई.
तरी भलाई असं तरी मी तुमच्या जवळ नाही सांगत, स्वामी समर्थ महाराजांसाठी शेअर करत आहे. माझ्या मनासारखं मन मी स्वतः नाही सांग, मला दुसऱ्याचं दुःख पाहू शकत, स्वतःचं नाही पाहू शकत. ताई मला कसं वाटतं तेव्हा की जर जितकं जमेल तितकं मी मदत करू शकतो कोणाची, जर माझ्याजवळ काही चांगलं राहिलं असतं, चांगलं योग्य राहिलं असतं, की जगात वाटून दिलं असतं ताई. तर जीवन एवढं आहे, तेवढंच दूध तेवढंच ताक असतं, सारखं आपण आपलं जीवन आपल्या पहिलं तरी मी वेळत वेळात मदत कोणाची फुल नाही कोणाची पाकळी करत राहते ताई. हा माझा फोन आहे. तेव्हा म्हणजे सगळ्याचं भलं कर, त्याच्या पाठीमागून माझं कर, साराचं चांगलं कर, त्याच्या पाठीमागून माझं कर.
हो हो ताई.
हा माझा एक अनुभव आहे. आता मी हा अनुभव म्हणू शकतो की नाही म्हणू शकत, आता मला हा याचा अर्थ होतो.
असू द्या ताई, आपण एवढाच अनुभव शेअर करू आणि नंतर तुमच्या मुलाचा आणि तुमचा म्हणजे जो काही पहिला अनुभव आहे ना तो आणि मुलगा व्यवस्थित झाल्याचा दोन अनुभव आपण नंतर शेअर करू. हा.
जेवढं आहे तेच तेवढं करा. जसं माझ्या पुराचं, माझ्या पुराच्या डायलिसिस थांबला, हा एक अनुभव मला स्वामी महाराजांनी दिलेला आहे की स्वामी समर्थ महाराज आहे.
नाही, अजून देखील स्वामी भरपूर अनुभव देतील, कारण अशक्य ही शक्य करतील ताई.
परत
आता जो तुमच्या मनामध्ये दुःख आहे ना ताई, पुन्हा स्पष्टपणे सर्वांना ऐकू येईल की आज एक आई भरलेल्या काळजाने, भरलेल्या दुःखाने कशी बोलते आणि नंतरचा आवाज जो मुलगा व्यवस्थित झाल्याच्या आनंदाचा जे क्षण असतील ना, तो अनुभव खूप वेगळा असेल ताई.
हो.
हो.
आणि
बस मला हे माझं म्हणणं, माझ्या मनात फार अर्थ झाला ताई, तुमच्यापर्यंत शेअर केला. कोणी अजून बाकीचे लोक त्यांनाही करावं, कारण दुःख प्रत्येक काही काही असे खूप चांगले चांगले अनुभव मी शेअर केले, त्याच्यातून माझं मन असं वाटत विश्वास बसला आहे की त्यांचं दुःख दूर करू शकते. बस स्वामी समर्थ महाराज माझं काउंटर करते, पण माझ्या पुढं तर मी एक वेगळी नाही आणि मी पण त्यांची एक ऑप्शन त्यांच्या जिव्हाळ्याची काहीतरी आहे, अंश आहे त्यांच्या स्वामी समर्थ महाराजांच्या. माझं मुलाचं चांगलं व्हावं ताई.
होईल होईल ताई, काळजी करू नका. स्वामी ताई, तुम्हीच एक आई नाही, स्वामी आई देखील आहे. स्वामी आईला सुद्धा खूप वाईट वाटत असेल की आपल्या मुलाला खूप त्रास होतो याचं देखील, आणि ती देखील तुमच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करणार ताई, आणि नक्कीच तुमच्या मुलाला व्यवस्थित करतील. स्वामी आईसाठी ना कोणतीच गोष्ट अशक्य नाही ताई.
हो, बस बस.
हा, आणि व्यवस्थित करतील. पुढचा अनुभव ना तुम्ही तुमच्या मुलाचा शेअर करा ताई.
हो हो बरोबर ताई, करेल.
हा, चला ठेवू मग मी ताई.
हो हो ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच एका आईचं दुःख हे खूप मोठं असतं आणि त्यासाठी तुम्हा सर्वांना ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्या प्रत्येकाने स्वामींचा जप करायचा आहे, स्वामींची सेवा करायची आहे आणि त्या मुलाला कोणत्याही प्रकारे त्रास न होता तो व्यवस्थित व्हावा ही प्रार्थना करायची आहे. आणि स्वामींसाठी अशक्य हे काहीच नाही, त्यामुळे प्रार्थनेमध्ये खूप बळ आहे. जेव्हा तुम्ही विश्वासाने स्वामींना एखादी गोष्ट मागाल तर स्वामी नक्कीच देतील आणि यासाठीच तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या कृपेने त्या आईचं दुःख जरा कमी झालं तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. आणि आईची माया ही प्रत्येकाला माहीत असते की ती किती मोठी आहे आणि जसा त्याच्या बाळाला त्रास होतो तर ती किती त्रास होत असेल त्या आईला, हा विचार करून तुम्ही नक्कीच प्रार्थना करायची आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तुम्हाला जर एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला एक अनुभव तुम्ही शेअर करता तर तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तुम्हाला देतातच, परंतु त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या या चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचे एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.